हीच तरी अशीच ठेवली शीतल, हीच तरी खाली का बरं ठेवली तू अशी?
हा. अहो, कपडे इस्त्री केले ना मगाशी.
माऊली कुठे गेलाय?
माऊली गेलाय बाहेर.
हा का?
हम्म.
तर हीच तरी ठेव व्यवस्थित.
आला का?
काय का पार्सल
आता पार्सल आले.
पार्सल?
खोलायचं का?
खोल ना मग, पार्सल आले म्हणलं ते खोलायचंच.
तू तर का रे, तू तर खेळायला गेला होता ना, पार्सल कसं काय घेऊन आला?
कुठे आलं रे ते?
कोण दिलं तो आग पार्सल?
ते पार्सल आला आला होता.
पार्सल वाल्याने दिलं काय?
हा चिकट टेप खोला बरं.
आईला ते चिकट टेप काय बाबा बाबा बाबा, एवढा चिकट टेप लावलाय.
मग एवढं चिकट टेप
हळूच
मी खोलू का?
नको ना.
फोड, खाली बसून फोड बरं. त्याच्यात काही असेल नाही तर फुटून जायचं बरं का. काय आता काय माहिती याच्यावर. मम्मीला फाडायला लाव ना.
नाही.
नाही, रडल परत. असं फोडी द्यायचं पार्सल. का त्याचं तिथं इथे करून टाकला त्या कागदाचा.
अरे सगळ्या घरामध्ये तू पसारा घातलाय त्या बाय.
अरे असं नाही फोडायचं बाळा, मी घेतलं का लगेच रडल तू. दाखव.
थांब, इथून इथून फोड या बाई, इथून. हा फोड.
अरे त्याच्यात काय असेल ते फुटून तुटून जाईल ना.
त्याच्यात काय आहे काय माहिती बाबा, आता
काय मागविलं हो?
आज ध्यानात नाही काय काय आहे?
उय काय?
खोपे काय? खोपे आले वा,
उई, खोपा खोपा <laughs> माऊली खोपा आहे चिमणीचा.
खोपे.
हळूच हळूच थांब थांब, तुटल ते, हळूच काढ. धर धर, एक मिनिट.
वाव, बघू माऊली.
ओ हळूच हळूच हळूच.
माऊली वाव, थांब रे. वाव, त्याची चिमणी पण आहे. थांब ये, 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 थांब ना माऊली.
कुठे चिमणी आहे?
हा थांब,
नकली का काय?
नकली चिमणी.
<laughs> ये बघ माऊली, नकली चिमणी.
चिमणी.
तो खोपा पाय ना किती भारी आहे.
द्या द्या चिमणी.
थांब, त्याला लावा लागेल, तोडायची नाही ती चिमणी.
त्याच्यात लावू लागेल. हे किती सुंदर आहे, जास्त मागवायची ना.
आधी सॅम्पल तर पाहू म्हटलं कसं काय, उगीच खराब नको यायला.
वाव, ते तार घेऊन येऊ आपण एका
चिमणी.
माऊली कसं आहे?
चांदूर लावू. वाव, खूपच सुंदर आहे माऊली.
भारी आहे ना? तुला आवडला का?
बघू. आप- आता मला आवडली. आता तुम्ही अजून चार पाच मागवा बरं का.
ते पाठीमागून या बाय ना दबलं, ते दबलं पाय ना ते.
डबल याने कसं ना मस्त पार्सल खोललं ना.
हा
कसं हे काय, हे बघ.
हा कर व्यवस्थित ते वर अडकून द्यायचं का लगेच?
अडकवायला तार लागेल, असं कसं काय अटकावायचं? आता नाही आत तार आणू आपण.
हम्म हम्म
तारीला आहे ना, तारीमध्ये बरोबर अटकवून आपण अटकून देऊ. आता नाही आठवत.
हे चिमण्या हे चिमण्या कुठं लावायच्या आता या चिमण्या?
चिमणे याच्यामधले आहे ते डेकोरेशन आहे. हे बघा,
नाही त्याला इथं बाहेर कुठंतरी अडकवायच्या त्या चिमण्या.
हे बघा,
त्याच्यात गेल्या पाहिजे ते तिथं लावल्या चिमण्या कशा काय मध्ये जातील? त्याला बाजूला लावू आपण.
इथं वरती ठेवायची आहे. किती छान वाटतं ना.
हम्म हम्म तर मित्रांनो, कसा वाटला हा चिमणीचा खोपा? वर आपली बाल्कनी आहे जी बनवली आपण, त्या बाल्कनीमध्ये आपल्याला हा खोपा अडकवायचा आहे.
उय, चिमणी.
तर इतका सुंदर आहे का आत असं वाटतंय ओरिजिनल आहे हा खोपा.
पडली चिमणी.
तर हा खोपा तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा.
शेअर करा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.